नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एन एम एस स्कॉलरशिपच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वेग अंतर वेळ, वेग अंतर वेळ हा टॉपिक बघणार आहोत. Speed, distance and time. वेग, अंतर, स्पीड, आपण जे गाडीचं स्पीड, डिस्टन्स अँड टाईम हा टॉपिक आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर प्रश्न आपण सर्व आज क्लिअर करणार आहोत. जे परीक्षेमध्ये प्रश्न येतात, जे मागील वर्षाचे प्रश्न आहे आणि हेच प्रश्न येणार असे प्रश्न मी तुम्हाला देणार आहे. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की हातातले मार्क याच्यावर चार ते पाच प्रश्न नक्कीच येतात. Navodaya, N M S scholarship सर्व परीक्षांमध्ये हा कॉमन विषय आहे, तर हा नक्की बघा व्हिडिओ, पुढेही स्किप करू नका. तर चला, तर आपण सर्वात पहिले speed, distance and time. Speed, distance and time सरांना याबद्दल व पाचवीमध्ये काही स- माहीत असलं पाहिजे. तर स्पीडचा फॉर्म्युला म्हणजे स्पीड म्हणजे वेळ, वेग आणि दिशा, वेग, वेग, वेळ आणि अंतर. तर स्पीडचा फॉर्म्युला मी तुम्हाला देतो, बरोबर. स्पीड is equal to, ठीक आहे, स्पीड, तर स्पीडचा फॉर्म्युला आहे speed is equal to distance upon time. Distance, distance upon time हा आहे स्पीडचा फॉर्म्युला. यानंतर आपण बघणार आहोत डिस्टन्सचा फॉर्म्युला. आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे समजा, distance, distance is equal to speed into time. डिस्टन्सचा formula आहे स्पीड इन टू टाईम, ठीक आहे. त्यानंतर ना आपण बघणार आहोत याचा फॉर्म्युला, कशाचा, टाईमचा. टाईम आपल्याला काढायचा आहे, तर टाईमचा फॉर्म्युला असा आहे, time is equal to, time is equal to distance upon, distance upon speed. Time is equal to distance upon speed, ठीक आहे. तर हे इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे, मी तुम्हाला लिहून दिलेले आहे, कारण की याच फॉर्म्युल्यावर प्रश्न येतात आपल्याला, ठीक आहे. तर आपण हे पण शिकणार आहोत, काय रूपांतर, रूपांतर कसं करायचं ते पण आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला जाऊ द्या, आपण आता पुढे बघूया, ठीक आहे. तर speed is equal to distance upon time, इथे पण तेच फॉर्म्युले आहे. Distance is equal to speed into time. Time is equal to distance plus speed. Unit conversion one kilometre hour, समजा युनिटचं कन्व्हर्जेशन, कन्व्हर्जेशन करे कसं करायचं सांगतो. जर वन किलोमीटर हवरमध्ये तुम्हाला जर करायचं आहे कन्व्हर्जेशन वन किलोमीटर हवरमध्ये, तर ते कसं होईल, त्याला गुणिले पाच अपॉन अठराने करायचं आहे. आणि one metre second, one metre second समजा कन्व्हर्जेशन करायचं आहे तर अठरा अपॉन पाच या व्हॅल्यू ध्यानात ठेवायची, यांच्यानी आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं असतं, ठीक आहे. आणि त्यानंतरून relative speed same distance V one minus V two. Average speed, average speed कसं काढायचं असतं हे पण महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. ॲव्हरेज स्पीड, ॲव्हरेज स्पीड असा काढत असतो. ॲव्हरेज स्पीडचा फॉर्म्युला आहे डिस्टन्स, मी शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिला आहे, distance divi divided by total time. ठीक आहे, तर त्यानंतर ट्रेनचे प्रॉब्लेम्स असतात अपोजिट आणि ते. चला आता आपण नेक्स्ट बघूया. तर लेवल वन इझी क्वेश्चन्सकडे आपण वळूया. ठीक आहे, तर आपला पहिला प्रश्न आहे, a car travels one twenty kilometre in two hours, what is the speed? ठीक आहे, तर a car travel one twenty kilometre, ठीक आहे, कार एकशे वीस किलोमीटर एका तासाला चालती. ठीक आहे, एकशे वीस किलोमीटर एका तासाला म्हणजे पर हवर. तिचा प्रश्न काय दिलेला आहे, एकशे वीस किलोमीटर दोन तासात चालती, तिची स्पीड किती हे आपल्याला बघायचं आहे. एकशे वीस किलोमीटर दोन तासाला चालती, ठीक आहे, दोन तासाला चालती, तर तिची स्पीड, स्पीड म्हणजे स्पीडचा फॉर्म्युला आहे आपला speed is equal to speed is equal to distance upon time, distance upon time. मग सांगा एकशे वीसला दोनने डिवाइड करा. ठीक आहे, केलं तर टू आणि टू सिक्स सिक्स्टी, साठ किलो स्पीड आहे त्या याची. ठीक आहे, तर आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. A cyclist cover fifteen kilometre in thirty minute. Cycle cover fifteen kilometre in thirty minute. ठीक आहे, तर तो सायकलवाला आहे तीस मिनिटामध्ये, तीस मिनिटामध्ये, ठीक आहे, फि पंधरा किलोमीटर कवर करतो, पंधरा किलोमीटर, जे खूप फास्टच आहे आपल्या हिशोबाने. तर फाइंड it speed is, तिची स्पीड काढायची आपल्याला किलोमीटर हवरमध्ये. तर तीस मिनिटामध्ये पंधरा, तुम्हाला दाखवतो मी. समजा तीस मिनिटात पंधरा, पंधरा हे काय आहे, हाफ आहे, हाफ मिनिट, आणि पंधरा किलोमीटर चालतो. मग समजा तीसचे गुणिले दोन साठ किलोमीटर होतात आणि पंधराचे गुणिले दोन तीस किलोमीटर चालेल तो साठ मिनिटात. किती? तीस किलोमीटर. आपल्या साठ मिनिटात तो तीस किलोमीटर चालेल. Convert ten metre second to kilometre hour. Ten metre second to kilometre hour. Ten metre second, ten metre second to ten metre second to kilometre. तर याचं कन्व्हर्जेशन कसं, वन मीटर सेकंड कितीला आहे, one metre second eighteen upon five. तर टेन मीटर सेकंड किती, ten into eighteen divided by five. तर फाय <coughs> फाय याचा आन्सर किती येईल, छत्तीस. ठीक आहे, तर a train run, question number four, a train runs fifty four kilometre hour, how much distance one hour twenty किलोमीटरमध्ये किती डिस्टन्स पार करेल?
तर ती ट्रेन आहे ती चोपन्न किलोमीटर प्रति तासाला चालती. एक तास वीस मिनिटाला किती ती चालेल? तर वीस वीस प्लस साठ, वीस प्लस साठ हे आपल्याला काढायचं आहे. तर ठीक आहे, twenty upon sixty is equal to four upon three hour distance. तर स्पीड is into time. आपला डिस्टन्सचा फॉर्म्युला आहे speed into time. Fifty four multiply by four upon three is equal to seventy two kilometre. One hour twenty मिनिट्समध्ये cover करेल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, a man walks five kilometre per hour, how long will he take cover two point five kilometre? पाच किलोमीटर एका तासाला चालतो माणूस, तर त्याला टू पॉईंट फाय किलोमीटर चालायला किती वेळ लागेल? तर आपला टाईमचा फॉर्म्युला आहे. कशाचा? टाईमचा. Time is equal to distance upon speed. Distance upon स्पीडचा formula आहे आपला. ठीक आहे. त्यानंतर मग कसं येईल मग? Two point five divided by five म्हणजे zero point five hour is equal to thirty minutes. पाचचे निम्मे करा ना, अर्धा तासात किती वेळ चालेल त्याचे? टू पॉईंट फाय हवर म्हणजे तीस मिनिटामध्ये चालेल तो. ठीक आहे. तर आता आपण इझी लेवलचे क्वेश्चन्स, लेवल वन इझी, आपण असे तीन लेवलचे क्वेश्चन्स आपण सोडवणार आहोत. ही इझी लेवलचे हे क्वेश्चन्स होते. ठीक आहे. तर आता आपण हार्ड लेवलकडे बोलूया. ठीक आहे. तर हार्ड लेवल अशी आहे, two cyclist start from the same point. One moves at twelve kilometre hour and the other at fifteen kilometre hour in the same direction. How long will take the faster to three kilometre ahead? त्यांनी सांगितलंय दोन सायकल होत्या, दोन सायकल एकाच ठिकाणावरून, एक सायकल बारा किलोमीटर प्रति तासावर असते, एक सायकल पंधरा किलोमीटर तासावर सेम डायरेक्शनवर चालत असतात. How long will it take be three kilometre ahead? तर रिलेटिव्ह स्पीडचा फॉर्म्युला असतो त्याला. रिलेटिव्ह स्पीड, रिलेटिव्ह स्पीडमध्ये काय करतात? दोन्ही मायनस करतात. आपण तुम्हाला रिलेटिव्ह स्पीड अशा क्वेश्चन्समध्ये रिलेटिव्ह स्पीड जर आलं तर ए मायनस बी करायचं आहे आपल्याला, ए मायनस बी रिलेटिव्ह स्पीडमध्ये. ठीक आहे. मग काय, पंधरा वजा बारा तीन किलोमीटर हवर. मग टाईमचा फॉर्म्युला आहे आपला. ठीक आहे, टाईमचा फॉर्म्युला आहे टाईम बरोबर distance divide by relative speed, म्हणजे ती स्पीड आहे. तर three three divided by three, three divided by three केल्यावर किती येतं? वन हवर. मग त्यांना कव्हर करायला किती टाईम लागेल? वन एक तास. A car goes one fifty kilometre at sixty kilometre hour. ती गाडी येते एकशे पन्नास किलोमीटर जाते, साठ किलोमीटर वर रिटर्न येते. ठीक आहे. And same direction distance at fifty kilometre. Find is the average speed.
टोटल डिस्टन्स किती आहे? थ्री हंड्रेड किलोमीटर. यांची ॲडिशन करायची टोटल डिस्टन्सची, वन फिफ्टी आणि लास्टची. तर one fifty up divided by sixty, याचं उत्तर येतं two point five plus three, two point five plus three, five point five hour. Average speed is equal to three hundred plus five point five. हे मग याचं उत्तर चोपन्न पॉईंट फिफ्टी फाय किलोमीटर हवर येईल. ठीक आहे. The next question, a man runs for four hundred kilometer in पन फिफ्टी एस, म्हणजे पन्नास second, fifty S. Find his speed meter second and kilometer hour. Speed किती आहे? चारशे डिवायडेड बाय पन्नास. स्पीड आपली चारशे अपॉन पन्नास केलं समजा, तर आठ मीटर सेकंद येते आणि आपल्याला आठ मीटर सेकंद आलं आहे. आता आपल्याला किलोमीटर हवर पण काढायचं. एक आलं आहे, मग किलोमीटर हवर काढण्यासाठी आठ गुणिले अठरा अपॉन पाच करायचे. याचं उत्तर किती येतं? अठ्ठावीस पॉईंट आठ. ठीक आहे. मग आठ meter second is equal to अठ्ठावीस पॉईंट आठ. A train one twenty meter long passes a stationary pole in nine seconds. Find its speed of the train. Find its speed of the train. ठीक आहे. तर हा प्रश्न आहे. तर स्पीड मीटर सेकंदमध्ये आपल्याला काढायचं आहे, बरोबर? Distance upon time, one twenty divided by nine, याचं उत्तर येतं thirteen point three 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 meter second. आपल्याला इन किलोमीटर, किलोमीटरमध्ये काढायचं आहे, बरोबर? Eighteen multiply by eighteen divided by five, thirteen point three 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 into eighteen divided by five, forty eight kilometer hour. याचं उत्तर आहे forty eight kilometer per hour. ठीक आहे. तर आता आपण नेक्स्ट टाईपकडे बघूया. नेक्स्ट टाईपकडे टू ट्रेन्स, दोन रेल्वे आहे. Two train two hundred meter and one fifty meter long move in opposite direction. They cross each other ten seconds. If one train moves fifty-four kilometer, find the speed of the other two trains. Total length, total length याची गाडीची टोटल लेंथ किती येईल मग? Two hundred plus one fifty is equal to three fifty. ठीक आहे. थ्री फिफ्टी काय येईल टोटल लेंथ? मी टेन मीटर सेकंद, बरोबर? रिलेटिव्ह स्पीड, बरोबर? रिलेटिव्ह स्पीडचा formula total length upon time is equal to three fifty upon ten is equal to thirty five meter second. ठीक आहे. तर कन्वर्ट आपल्या थर्टी फाय मीटर सेकंदला किलोमीटरने करायचं आहे, तर त्याला thirty five multiply by eighteen divided by five is equal to one twenty six kilometer hour. Relative speed, given speed of the train fifty four kilometer hour, lets other एक kilometer, then relative is equal to fifty-four plus x one twenty-six is equal to x of seventy-two kilometer hour. सोपं उत्तर आहे, समजलं का? ठीक आहे. A car moving at seventy-two kilometer hour overtake a scooter moving a same direction forty-eight kilometer hour. The car passes a scooter completely.
The car passes a scooter completely in nine seconds. The four meter of longer of the find the length of the car on scooter. ठीक आहे. Let scooter length L and L plus four is equal to L L L plus four. two L relative speed seventy-two minus forty-eight is equal to twenty-four kilometer hour. म्हणजे रिलेटिव्ह स्पीड आपण काढतोय seventy two minus forty eight is equal to twenty four kilometer hour. ठीक आहे. तर याचं जे मग प्रश्नाचं टू एल बरोबर स्कूटर अठ्ठावीस मीटर आणि कार बत्तीस मीटर. तर ठीक आहे, तुम्हाला मी हार्ड लेवलपर्यंत सुद्धा प्रश्न सोडवले, मीडियम लेवलचे सुद्धा सोडवून झाले आपले, इझी लेवलचे सुद्धा सोडवले, हार्ड लेवलचे सुद्धा सोडवले. तर तुम्हाला जर याची पी डी एफ लागत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या डिस्क्रिप्शन व कमेंट बॉक्समध्ये या पी डी एफची लिंक आहे, तुम्हाला तिथे मिळून जाईल. जय हिंद, धन्यवाद.